आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. अहमदनगर येथील महाविद्यालय सुटल्यावर घरी जाण्यासाठी निघालेल्या एका 17 वर्षीय विद्यार्थिनीला महाविद्यालयाच्या गेटवर अडवून तिची छेडछाड केल्याचा प्रकार लाल टाकी परिसरातील एका महाविद्यालयासमोर घडलाय. याबाबत तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. कृष्णा किरण कांबळे, राहणार प्रबुद्ध नगर, भिंगार असं गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचं नाव आहे. याबाबतची फिर्याद पीडित तरुणीने शुक्रवार दिनांक 19 जुलै रोजी सायंकाळी तोफखाना पोलीस ठाण्यात दिली आहे. सदरचा प्रकार हा 12 जुलै रोजी दुपारी 4 वाजता महाविद्यालयाच्या गेटसमोर घडला होता. आरोपी कृष्णा कांबळे यानं त्या तरुणीला गेटवर अडवले व मला तुझ्याशी बोलायचं आहे, मला तुला भेटायचं आहे, माझ्यासोबत चल असं तो म्हणाला. मात्र त्या तरुणीनं नकार दिल्यावर त्याने तिचा हात पकडून तिच्यासोबत छेडछाड केली. या प्रकाराने सदर तरुणी घाबरली. तिनं भीतीपोटी घरी काही सांगितलं नाही. भीती कमी झाल्यावर तिनं कुटुंबियांना घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर शुक्रवारी कुटुंबियांच्या समवेत तोफखाना पोलीस ठाण्यात जाऊन फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी आरोपी कृष्णा कांबळे विरुद्ध पोक्सोसह विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे.